श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संदेश तुझ्यासाठी निवडून देण्यात आला आहे. हा चमत्कारिक संदेश तुझ्यासाठीच मी नियोजित केला आहे. तेव्हा हा संदेश न वगळता संपूर्ण ऐक. तुझ्या आयुष्यात ते चमत्कार तू अनुभव करशील, ते चमत्कार तुझ्या जीवनात आकर्षित होतील, ज्यासाठी तू माझी प्रार्थना खूपदा करत आहेस. बाळा, मी तुला विसरलेलो नाही. ज्या कठीण काळातही तू त्या संघर्षातही असताना माझे नामस्मरण केले आहे ते मी विसरलेलो नाही. त्या सर्व गोष्टींचे एकत्रित करून तुला माझ्याकडून त्या खूप मोठ्या प्रमाणात असे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होणार आहेत, जे तू आजपर्यंत देखील कल्पना देखील केलेले नाहीत. देव म्हणतात, बाळा, आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. याचा अर्थ तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. देव तुम्हाला काही अनपेक्षित देऊ इच्छित आहे. हा संदेश लक्षपूर्वक दहा मिनिटे ऐक आणि बघ, तुझ्या आयुष्यात होणारे जे काही परिवर्तन आहे ते माझ्या आशीर्वादाने होणार आहेत. तेव्हा हा संदेश तू संपूर्ण ऐक. या ब्रह्मांडातली शक्ती तुझ्यासाठी कार्य करायला तत्पर आहे. तेव्हा तूही सज्ज राहा आणि ते आशीर्वाद मिळवण्यासाठी, ते चमत्कार प्राप्त करण्यासाठी देवाला विसरू नकोस. देव तुझ्याकडे ते चमत्कार, ते अनुभव लवकरच तुला देणार आहेत. जे कोणी स्वामीप्रिय भक्त हा संदेश ऐकत आहेत त्यांनी कमेंटमध्ये होय स्वामी, मी चमत्कार स्वीकार करायला तयार आहे असे नक्की लिहा आणि देवांचे चमत्कार प्राप्त करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या भाग्याचे असे द्वार मी उघडू इच्छितो. त्यासाठी आज मी तुला आनंदाची बातमी देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. आज तुम्हाला सांगत आहे की आज मला तुमच्याकडे यायला भाग पडले आहे. आता तुला काळजी करण्याची काहीही कारण नाही. मी तुला जे सांगेन ते तुला करावं लागेल. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्हाला हवे तसे परिणाम नक्कीच प्राप्त होतील.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनातील ते काही विषारी नाते जे तुझ्यासाठी खूप काही विरोधात आहे, ते तुझ्यासाठी खूप काही त्रासदायक आहे, ते मी तुझ्यातून दूर करून तुला त्या ठिकाणी तो आनंद प्राप्त करून देऊ इच्छितो. मी तुझे दुखणे कुठे आहे ते मी जाणले आहे. तुला त्या ठिकाणी कुठे मनाला इजा करणारे मी तुझ्यातून दूर करू इच्छितो, कारण ते तुझ्या मनाला नेहमीच इजा करतात, ते तुला ते दुःख पोहोचवतात. त्यापासून मी आता तुला वेगळा करणार आहे. बाळा, या क्षणापासून अगदी निश्चिंत हो, कारण मी त्यांना चांगलेच ओळखले आहे. त्यांनी माझ्याकडे कितीही क्षमा याचना केल्या तरी तुला दिलेले ते दुःखाची वेळ परत येणार नाही, कारण माझा आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर कार्य करणार आहे. बाळा, त्यांनी तुला ज्या काही वेदना दिल्या आहेत त्या मी माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या चमत्काराने त्या पुसून टाकून त्या जागी सुख, समाधान, आनंद आणि खूप काही असे चमत्कार देऊ इच्छितो, ज्यामुळे तुझे जीवन तू अगदी या क्षणापासून आनंदी प्राप्त करशील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. मला माहीत आहे काही असे बोल जे तुला विषासारखे प्यावे लागलेले आहे, त्यामुळे तुझ्या मनाला त्या यातना देखील सहन कराव्या लागल्या आहेत. पण तू त्या क्षणाला संयम बाळगलास. तू कुणालाही उलट उत्तरे दिली नाहीस, तू कुणाचेही अपमान केले नाहीस. पण ज्यांनी तुझे ते अपमान केले आहेत, जे तुझे योग्य सन्मान करत नाहीत, त्या त्या जागी मी आता तो योग्य सन्मान तुला देऊ इच्छितो, तुझे स्थान उंचावू इच्छितो. बाळा, आता निश्चिंत राहा, कारण ज्यांनी ते सर्व काही केले आहे त्यांना मी तुझ्यापासून दूर नेऊ इच्छितो. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तू खूप काही बदल असे करायला हवेत जे तुझ्यासाठी खूप काही हिताचे ठरणार. तेव्हाच तू त्या खूप काही अशा त्रासातून बाहेर येशील. जे तू तुझ्या हितासाठी करू इच्छितो ते तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी हिताचे ठरणार आहे. तुझ्या जीवनासाठी तुझ्या जीवनाचा स्तर उंचावणारे ठरणार आहे. तुम्ही काही असे बदल करा जे तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्हाला खूप काही आनंद प्रदान करणारे ठरतील.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात, तुझ्या आयुष्यात जरी आज काही कमतरता तुला भासत जरी असतील तरी पुढील काळात त्या तुला भासणार नाही. यावर माझ्या वचनावर विश्वास ठेव. तू देवांची सेवा करतोस तेव्हा देवांच्या वचनावर विश्वास ठेव. आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे ते तुला काही सांगायला, हे लक्षात घे. तू तुझ्या दैनंदिन जीवनात असे काही परिवर्तन कर ज्यामुळे तुला तो खूप काही येणारा आळस निघून जाईल, खूप काही येणारा कंटाळा निघून जाईल. कारण काही दोष तू तुझ्यातही आहेत ते मान्य कर, ते म्हणजे थोडा आळस करणे. बाळा, आळस जर त्यागशील तर तू ते सुद्धा प्राप्त करशील जे तुझी मनोमन इच्छा आहे. तुझ्या प्रत्येक इच्छेला मी मान सन्मान देऊन पुढे आणू इच्छितो, तुझ्या आयुष्यात उतरवू इच्छितो. तू ते साध्य करण्यासाठी प्रयत्न तर करत आहेस, पण ते योग्य दिशेने सुरू राहावे अशी मी तुला आज्ञा देतो आणि त्यामुळे तुझे जीवन अधिक उच्च स्तरावर पोहोचणार आहे. हा माझा तुला आशीर्वाद आहे. देव म्हणतात, बाळा, मला तुझ्या त्रासाचं कारण माहीत आहे, पण माझ्या मुला, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून मी तुझ्या आयुष्यात कधीही काही कमी पडू देणार नाही. तुला माझा आधार निरंतर राहील, यात शंका घेऊ नको. तू जे नामस्मरण प्रेमाने श्रद्धेने करत आहेस ते माझ्यापर्यंत येत आहे. तू केलेली सेवा मी स्वीकार करत आहे, याचे कितीतरी संकेत तुला प्राप्त होत आहे. तेव्हा आता घाबरणे, चिंता करणे आणि व्यर्थ खूप काही इतरत्र वेळ घालवणे थांबव आणि स्वतःकडे लक्ष पुरव. देव म्हणतात, बाळा, जर तुम्ही मी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब केलात तर तो मार्ग तुम्हाला जीवनातील योग्य स्थळी घेऊन जाईल आणि तिथून पुढे तुमचे उज्ज्वल भविष्य आणि सोनेरी जीवन सुरुवात होईल. तिथून तुमच्या जीवनातील असा प्रवास सुरू होईल जो तुम्ही इच्छिता. त्यात तुम्हाला भरघोस यश, आनंद आणि ते सर्व काही जीवनातील सुख, समाधान, शांती, आनंद प्राप्त होईल. बाळा, तू जेव्हा माझ्या मार्गावर चालायला लागशील तेव्हा तुला ते खूप काही आनंद देखील प्राप्त व्हायला लागतील.
तुमच्या आयुष्यातील ते दुःख परत तुमच्यासमोर कधीही उभे राहणार नाही. देव निरंतर तुझ्या सोबत आहे याची अनुभूती तू लवकरच करणार आहे. माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या चमत्कारांनी तुम्ही तुमचे जीवन परिपूर्ण करू शकाल. यावर काहीही चिंता करू नका आणि शंका देखील घेऊ नका. माझ्या प्रिय बाळांनो, नेहमीच चांगल्या मार्गावर चाला. नेहमीच अनावश्यक खर्च करणे टाळा. प्रत्येक रूपात मी तुमच्या समोर येऊन तुम्हाला ज्या ज्या हवे असलेल्या सर्व काही गोष्टी मिळवून देणार आहे, यात शंका बाळगू नका. जेव्हा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक प्राप्तीसाठी जे काही प्रयत्न करता तेव्हा ते प्रयत्न सफल होताच देवांचे आभारही मानायला शिका. तेव्हा तुम्ही अधिक उच्च स्तरावर पोहोचणार आहात, यात शंका घेऊ नका. जेव्हा तुम्ही देवांचे आभार मानता, देवांकडे तुम्ही मागितलेले ते तुम्हाला प्राप्त होते, तेव्हा नक्कीच देवांचे आभार आणि धन्यवाद व्यक्त करायला विसरू नका. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारावर संपूर्ण विश्वास असेल तर Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, मी तुला कुठल्याही क्षणी विसरत नाही. मी माझ्या शक्तीसह तुझ्यापर्यंत येऊन तुला ती शक्ती प्रदान करतो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही एकटे वाटू नये. माझे आशीर्वाद तुम्हाला सदैव योग्य मार्ग निवडण्यासाठी साथ देतील, जेणेकरून तुम्ही चुकीच्या मार्गाने भटकू नये. आणि जरी कुणी तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवला जरी असेल तर त्या भटकलेल्या मार्गावरून तुम्ही माझी आशीर्वादाने परत त्याच तुमच्या गंतव्यस्थानावर नक्कीच पोहोचाल. या माझ्या आशीर्वादाला स्वीकार करा, कारण जेव्हा तुम्ही कुणी चुकीच्या मार्गाने तुम्हाला भटकवण्याचा प्रयत्न जरी करतो तेव्हा माझा आशीर्वाद तिथे तुम्हाला प्राप्त होऊन तुम्हाला योग्य मार्ग सापडून तुम्ही योग्य मार्गावर परत येता. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढच्या आठवड्यात तुझे कार्य अगदी सहजतेने पार होईल, कारण तू त्यासाठी माझी विनंती केली आहेस. माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते काही मागितले आहे ते तुला पुढच्या आठवड्यात सहज प्राप्त होणार आहे. तुझा विश्वास आहे ना ते मिळण्यासाठी? तेव्हा ते तुला नक्कीच प्राप्त होईल.
देव म्हणतात, बाळा, अगदी विश्वासाने पुढे जा आणि सहज ते कार्य तुझे पूर्ण होईल यावर विश्वास ठेव. यश तुलाच प्राप्त होणार आहे. माझ्या प्रिय मुला, माझी कृपा सदैव तुझ्यावर राहील, कारण तू माझा लाडका बाळ आहेस आणि मी तुझा पिता या नात्याने तुला योग्य मार्गावर मार्गदर्शन करीन. परंतु कोणता मार्ग निवडतो हे तुझ्यावर सर्वस्वी अवलंबून आहे. बाळा, तुझ्याकडे मी ती विवेकबुद्धी तुला पहिलेच आधीच दिली आहे, ज्यामुळे तुझ्यासाठी योग्य अयोग्य हे तू जाणतोस. तेव्हा लक्षपूर्वक तू ते निवडशील, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत राहून तुझे खूप काही चांगले होण्याची वेळ आली आहे. अधिकाधिक प्रगतीकडे आणि स्वतःच्या ध्येयाकडे वळावा अशी मी तुला आज्ञा करतो आणि त्यासाठी माझा आशीर्वाद आणि चमत्कार देखील देत आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्या चमत्काराच्या आशीर्वादामुळे आणि तू घेतलेल्या त्या स्वनिर्णयाच्या हिमतीने तू पुढे जाशील. तुझा आत्मविश्वास देखील वाढेल. मनातले नैराश्य काढून टाक. तुझे नुकसान कोणत्याही ठिकाणी होणार नाही याची खात्री मी घेतो, कारण मी तुझा देव, मी तुझा गुरुपिता या नात्याने माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. तू योग्य तो निर्णय घेऊन पुढे चालत राहा, कारण पुढे तुला खूप काही अशी प्रगती साध्य होईल जी तू माझ्याकडून आशीर्वादाच्या रूपात अपेक्षित करतोस. बाळा, निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. देव म्हणतात, बाळा, आज मी तुला जे काही सांगितले आहे त्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण हे तुझ्या भावी आयुष्यासाठी खूप काही तुला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जर तू हे मार्गदर्शन स्वीकार करून जर तू आपल्या मार्गावर पुढे चालत राहिलास तर तू नक्कीच तुझे ध्येय गाठू शकशील. बाळा, आज आणि उद्यासुद्धा तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद मी देत आहे, ते आनंदाने स्वीकार कर. सुखी राहा. तुमचे संपूर्ण कुटुंबाचे आणि तुझे कल्याणच होणार आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या दाखवलेल्या मार्गांवर विश्वास असेल तर तुम्ही नक्कीच Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. होय देवा, माझा विश्वास आहे असे टाईप करा. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.